व्यवस्थित निकाल घ्या. अय बंद जाणार बैलगाडी मालक या बाजूला खाल्ल्याकडे क्रमांक पाच वळा आणि सहा ते दहाचे बैलगाडी मालक आणि झुपायचा मार्ग धरा. वरती चार खालती एक. अहो चार मध्ये एक ला उतरले का दोनला? हा घ्या. वरती चार खालती एक, वरती चार खालती एक घ्या. गाड्या सुटणार का झेंडू वाज गेला, एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. आता मग तिसरा विभाग झाला. आता दोनच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
कोणाचा नंबर आला
बैलगाडी मालक चला गाडीला. आणि इकडे क्रमांक पाच आणि इकडे दोन पंच एक मधवा आणि रोमन परभणी पद क्रमांक एकशे सव्वीस. तास क्रमांक सहा कुमारी चैतन्य आसाराम वाघुडे दांडा हदगाव घरचा सात संजय आणि गणा. तास क्रमांक पाच, तास क्रमांक सहा, तास क्रमांक सात राजेश चव्हाण पाडोल यांचा भाजी आणि संजय पावती क्रमांक एकशे अकरा. आणि तास क्रमांक आठ खाली उतरा की. तास क्रमांक आठ आर्य आकार जाधव यांचा देवानी कुमारी अर्चना चव्हाण व काजल राठोड यांचा कबीरा शेठ पावती क्रमांक चौऱ्याऐंशी आहे. मैदानाचा क्रमांक बारा आहे. सोळा डॉक्टर आपल्याला स्टेज पाहिजे जनावरांचे डॉक्टर. अहो जरा थांबा की दादा. हा जाऊ द्या. हॅलो
त्याच्यात डॉक्टर आले.
तास क्रमांक दोन तेरा मध्ये दोन अडतीस प्रसन्न शिवास सोळंके ठाकूर आणि सोन्या पावती क्रमांक एकशे अडतीस.
हे का डॉक्टर आले? हे हे काय हे हे
तास क्रमांक तीन बाळू राठोड पिस्तूल जंगलिया अंकलगाव पावती क्रमांक एकशे सहा. तास क्रमांक चार एक्का सेठ परतूर पब्लिक की मंगल. एक मध्ये एक टाका.
चला सहा ते दहाचे बैलगाडी मला कोण राहिले का? कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि काटा किर्र अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आणि तिकडे गावठीनं बाजी मारली का गाव त्याच हरण्या परवा यांचा सुंदर या गाडीचा एक नंबरला आणि तास क्रमांक तीन मधून धावली गाडी साहिल प्रसना युवराज सावली राठोड, राहणार यावली पिंपरी तांडा कणसांगवी जालना यांचा सेवा ट्रिपल एक आणि शंभू चारशे चाळीस या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन.
तुमचं काम आहे राव ते.
सदर चला बैलगाडी मालक सात लावून खालती. गाड्या सुटणार का? क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज झाला आणि अकरा ते सतरा, अकरा ते सोळाचे बैलगाडी मला गाड्या सुटायला घ्या. पंच पंच निकाल परत एकदा चेक करा. आताच्या गटाचा पंच गट क्रमांक सहाचा निकाल परत एकदा चेक करा. सहा मधून वरती सहा खालती दोन, वरती सहा खालती दोन. सहा मध्ये एकला ही उतरली घेऊ, सहा मध्ये दोन ला तीच उतरली. पब्लिक साईडला हा बॅग तुटलेला आहे, चला साईडला पब्लिक.
ऋषीभाऊ माईक पा, ऋषीभाऊ माईक पा, एकदा चालू झालं का?
अरे माईक पा, माईक.
एक दोन बाद झाले. बाकीच्या गाड्यांवरती लक्ष राहू द्या. चिखलाचे गोळे पाहताय, मध्ये गावरान पळतंय, बारक्याला कसं पळतंय. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि अतिशय सुंदर आणि इकडे बारक्याला गावराचं निर्वाणात वर्चस्व. वा, याला म्हणतात गावरान. शिस्तीचा बादशाह होतो. यांचा शिव चाळीस या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. आणि तास क्रमांक पाच उंचावली गाडी तुळजाभवानी प्रसन्न बालिगो बालिगो भैया पैलवान यावल प्रीती दांडा वसंत चव्हाण उर्फ लाला यादव प्रीती, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. अर्जुन ट्रिपल सेवन आणि सेरा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. दोन्ही गाड्या सीमेला पात्र. आठ मध्ये एक, वरी आठ खाली एक.
ए, ए, अरे माणसं आहेत तुम्ही, माणसं आहेत रे. तास क्रमांक एक गाडीचे माणसं आहेत तुम्ही, माणसं. बैलावर आहेत, बैल शिस्तीमध्ये पळालेत. बैलावर आहेत रे तुमच्यापेक्षा बैल शिस्तीमध्ये पळालेत, पण तुम्हाला समजना. सरका या ऋषी.
सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आणि डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. आणि इकडे निर्वाद वर्चस्व. ओ ऐका, ओ निकाल पंच, ओय, ओय.